ज्याने जे कमेंट करत असतील ना, ते घरात बसूनच करत असतील. त्यांनी वापस बॅक डेटला जावा. थारचे मैदान ज्यावेळेस झाला त्याची मिरवणूक बघावी, अख्ख्या गावानी जल्लोष करून, अख्ख्या गावानी ट्रोल ही राष्ट्रपतीला पण केली जातं, पंतप्रधानला पण केली जातं, सर्वांनाच.
मैदान बघावी. हा, बरोबर आहे.
ज्याला कोणता प्रश्न विचारा त्यांनी समोर यावा, विचारावा. कोणाला पैसे बघायचे असेल तर त्यांनी यावा, पैसे बघावे.
100%.
कोणाला काही अजून कमी त्याला कुठेशीन तरी घर खर्चाला कमी पडत असतील या त्याला जेवायला पैसे नसतील तर त्यांनी माझ्याकडनं सांगावा ना की "हो दादा, मला आज जेवण नाही, मला जेवायला पैसे दे", मी त्याला जेवासाठी पण देईन.
बरोबर आहे.
पण मी पहिल्यापासून बोलत आलेलो आहे, मी जास्त रुपयाची शरद लावून माझा संसार दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करणार नाही. मी फक्त या बैलगाडी क्षेत्राचा एक नान कुठंतरी टिकवण्यासाठी, त्याच्यानंतर माझ्या पोटापाण्यासाठी, माझ्या दोन मुली, माझी एक मिसेस आणि असा आम्ही चौघांचा परिवार माझा सुखी आहे.
हम्म, हम्म,
माझ्या आजोबांनी ठेवलेली जागा जमीन करोडो रुपयाची तशीच आहे. आम्ही विकली ना, उलटे आम्ही लोकांची घेतली. त्याच्यात माझा व्यवसाय, 2-3 धंदे आहेत माझे. माझे केबलचा व्यवसाय आहे, माझा फटाक्याचा लायसन आहे, माझा धाबा आहे, माझं लॉजिंग बोर्डिंग आहे. अजून त्याला काही कमी पडत असेल, काही कमी त्याला जर पाहिजे असेल तर त्याने फेस टू फेस माझ्या समोर यावं विचारावं. मी काही परिस्थिती लोकांची बघतो, हरवल्याच्या नंतर काय उत्साहामध्ये असं की तसं की त्यांनी मोठा गडकिल्लाच जिंकला. अरे असं ना, कुठेशीन तरी हार झाल्याच्या नंतर ती हार कशा झाली ती ते बारकाईने बघायला पाहिजे. काही एवढी जल्लोष करतात ना की ते कुठेशीन तरी मनाला वाईट वाटतं. जो बैलगाडी शर्यतीचा भाग आहे मुंबईचा, याच्यात आपण सर्व एकामेकाचे भाऊ, एकामेकाचे सर्व रक्ताचेच आहेत. याच्यात बाहेरच्या कोणी UP बिहारच्या येऊन काही खेळ खेळत नाही.
बरोबर.
जे पण आपला आगरी कोली समाज हेच आपला जास्त करून होतो. मी गजानन शेठ म्हात्रेला घेऊन गेलो होतो, पण गजानन शेठ बोलला की आता दिवस राहिले नाही, बबलू शेठ तुला घ्यायचा तर घे, बघू आपण पुढच्या वर्षी.
हम्म,
आणि त्याला मी 100% पुढच्या वर्षाला बैलगाडी क्षेत्रात त्याला उतरवणार आहे.
हम्म.
त्यांनी रिझाईन दिलेला आहे, पण आम्ही त्याच्यावर भरपूर प्रेशर टाकून 69मध्ये 4 नंबर तास
69 मध्ये पळाला मित्रांनो. एक नवीन खरेदी आपल्या बबलू शेटची, म्हणजेच दिलदार मनाचा राजा माणूस हेमंतदादा फुलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा नवीन खरेदी. दादा, नाव काय याचा?
गुज्जर
गुज्जार. बघा मस्त एकदम वासरू, लुक वाईज पण एकदम चांगला आहे आणि दिसायला पण भुंगार का.
नगरमध्ये.
हे बघा दात बघ, आदात आहे. बबलू दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज एक नवीन वासरू बघायला भेटला, चांगली गाडी पळाली आणि खरं तर पावसाने धिंगाणा घातलाय. मैदान तर होईल असं काही वाटत नाही, पण वासराने आजच्या मैदानामध्ये आला आणि खरोखर एक चांगला स्पीड दाखवला. काय सांगाल?
नाही, आज वासरू पहिल्यांदाच मैदानात आणलेला, म्हणजे आपण घेतल्यापासून घेऊन 1-1.5 महिना झाला समजा त्याला.
हम्म.
2 फेरा हरण्यात मारले, पण कुठं गाडी पलवली नाही, काय नाही, बिंजोर नाही, कोणत्या गटाला नाही.
हम्म.
आणि आज डायरेक्ट गटाचं नियोजन केला. तो पण रात्री माझे मेहुणे आहेत रत्नेश पावशे काटेमानवलीचे, त्यांचा फोन आला की भाऊजी गाडी पलवायची का? तर बोललो कोणती? तर बोलतं तुमचा वासरू आणि दुडकी. तर बोललो 100%.
लगेच मैदानासाठी आज तयारी केली. नाहीतर बैल मी याला पलाला घेऊन जाणार होतो, वासरू कोरेगावला तिकडे जाणार होतो, कारण हरण्या आणि चालवलेला आहे, तिथं नेणार होतो.
हम्म. ओके.
मग आजचा नियोजन इथे केला.
मग हरण्याचं नियोजन वगैरे कसं काय चालू आहे? आजच्या मैदानामध्ये आपल्याला दादा बघायला नाही भेटला.
नाही, हरण्या असा की मागच्या वेळेला मी हरण्याला इथं आणला होता, पाऊस पडला आणि पहिल्याच गटाला पळाल्यामुळं हरण्या थोडासा कसा वजनदार बैल, तो पळताना थोडासा असा घाबरत घाबरत पळत होता.
हम्म. बरोबर. हम्म.
मग मी ठरवलं, बोललो वापस ही परिस्थिती झाली तर काय, वासरू आपण कसाही ॲडजस्ट करून चांगल्यापैकी पळेल एवढा विश्वास होता.
हम्म.
आणि तसंच झाला, वासरू पळाला. आणि आता बघा तुम्ही, ह्यो पावसाने गट पास झाले सर्वांचे आणि पाऊस आला, त्याच्यामुळं आजचा मैदानाचा काही सांगता येणार नाही.
हम्म. हम्म. दादा बघा, आपला हरण्या मुंबई असो किंवा तीन फेऱ्या पाहिजे तसं स्पीड लावतो, पण कुठं ना कुठं आपला म्हणजे मुंबई बिनजोडलं कसं असतं पब्लिक आणि अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की त्याच्यामुळं मोठे मोठे नंदीना पण पराभव बघायला लागतं.
हो.
पण अशामध्ये तुम्ही मुंबईला पण पलवताय, घाटावरती पण पलवताय, खरोखर मानायला पाहिजे, कारण का मुंबईमध्ये जरी म्हणजे बैल थोडंसं दबकत असला तरी पण तुम्ही त्याला इथे पलवताय.
नाही, मुंबईमध्ये बैल दबकत ना, मुंबईमध्ये बैल चांगल्याच पैकी पळतो. फक्त काय झालं, त्या दिवशी पाऊस असल्यामुळे इथं मुंबईला या तीन फेऱ्याला थोडासा प्रॉब्लेम आला.
हम्म.
आणि त्या दिवशी शेवटला बघा, बैल एक पलून होत नाही.
बरोबर.
ज्या वेळेस दोन्ही बैल पलातील, चांगल्यापैकी पलातील, त्या दिवशी गाडी ती गटाला बोला किंवा बिंजोरला बोला, ती गाडी नंबरातच राहणार.
हम्म.
पण तुमचा एक बैलाने साथ दिली नाही तर तुमचा दुसरा बैल करणार काय?
हम्म.
तर अशी परिस्थिती आहे. तर ती पण कुठेशीन तरी ॲडजस्टमेंट आणि समजून घ्यायला पाहिजे की आपण कुठेशीन कमी पडलो, का कमी पडलो.
हम्म.
आणि काही सर्वांच्याच माथ्याला काही गुलाल लावलेला आहे असं नाही. हार जीत आहे, ह्यो खेळच बैलगाडी शर्यत कशाला बोललेला आहे.
बरोबर आहे.
शर्यत आली म्हणजे तुमची कोणाची तरी रेस आली, त्या रेसमध्ये कोणतरी विजय कोणतरी पराजय हे होणारच आहे.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्यात जो सामर्थ्य बाळगून ठेवील तोच या बैलगाडी क्षेत्राचा किंगमेकर म्हणून ठरला जाईल.
दादा अशामध्ये तुमचं म्हणजे कसं असतं, म्हणजे एक बोलतात ना की म्हणजे विजय असो किंवा पराजय असो तरी पण आपण आपल्या घरच्यांसाठी बोला किंवा आपले पाठीराखे असते त्यांचा एक हट्ट असतं की खरोखर आपल्याला हरण्या मैदानात पाहिजे, या बिनजोडच्या मैदानात पाहिजे, त्या बिनजोडच्या मैदानात किंवा तीन फेऱ्याच्या मैदानात पाहिजे. अशामध्ये तुमचं कसं काय असतं?
नाही, हरण्या पलतो बरोबर आहे. आणि आता मी तर ठरवलेलाच आहे, कारण मी काही परिस्थिती लोकांची बघतो, हरवल्याच्या नंतर काय उत्साहामध्ये असं की तसं की त्यांनी मोठा गडकिल्लाच जिंकला. अरे असं ना होत. कुठेशीन तरी हार झाल्याच्या नंतर ती हार कशा झाली ती ते बारकाईने बघायला पाहिजे. काही एवढी जल्लोष करतात ना ते कुठेशीन तरी मनाला वाईट वाटतं. तर त्याच्यामुळे आणि मी तर वैयक्तिक असा ठरवलेला आहे. आता तू माझी बाईट घेतली एक नवीन खोंडाच्या बद्दल तुला माहिती, पण ह्योच जर बिंजोरच्या मैदानाची तू बाईट जर मला बोलला असता तर मी तुला दिली नसती. का? कारण कुठेशीन तरी तो जो समोरच्याचा नंदी पळाला ना, त्याने आपल्याशी हिंमत करून आपल्यावरती नाव फिरवला, म्हणजे कुठेशीन तरी त्याला त्याच्या नंदींवरती विश्वास आहे आणि तो विश्वास त्यांनी साध्य केला म्हणून आपण त्याला हरवला आणि जल्लोष करणं हे कुठेतरी चुकीचं आहे.
बरोबर. हम्म.
हा शर्यतीचा जो बैलगाडी शर्यतीचा भाग आहे मुंबईचा, याच्यात आपण सर्व एकामेकाचे भाऊ, एकामेकाचे सर्व रक्ताचेच आहेत. याच्यात बाहेरच्या कोणी UP बिहारच्या येऊन काही खेळ खेळत नाही.
बरोबर.
जे पण आपला आगरी कोली समाज हेच आपला जास्त करून आणि काही आपले मुसलमान बंधू जे आहेत आपले स्थानिक कोकणी, ते आपल्या खेळाला जॉईन झालेले आहेत.
बरोबर.
तर हे आपण सर्व एकत्र मिळून खेळतो आणि तो एकामेकाच्या आनंदासाठी खेळतो.
हम्म.
त्याच्यामुळे एकामेकाला चिडवणं हे करणं हे कुठंतरी तरी कालांतराने चुकीचा होईल आणि तो खेळ बंद पण होईल.
चुकीचं आहे, नाही नाही.
तर तो बंद नाही पारावा.
हम्म.
ही आलेली आपल्या वाडवडिलांपासून आजोबांपासून जी परंपरा आहे ते आपण टिकवत आलो आणि अजून पण टिकवण्याचा प्रयत्न करू.
हम्म.
पण ते व्यवस्थित जर खेळलो तर तो टिकेल.
दादा, अशामध्ये बघा तुम्हाला म्हणजे टीका पण केली जातं का हरण्या फक्त घाटावरतीच पडला. तर आता तर मागच्या वेळेस पण मी तुमची बाहेर घेतलेली, तर पण काही का असतात ना की 100मध्ये एखादा असतं अपशब्द वापरणारा किंवा काहीतरी ट्रोल करणारा, म्हणजे असं बोलत होते की हेमंत शेटकर पैसे नाही किंवा असं अशा बऱ्याचशा गोष्टी हे तुमच्या पण कानावरती आल्या अशा.
आता माझा मी तुम्हाला सांगतो, जे कोणी बोलणारे असतील ना त्यांनी द्वारलीत येऊन माझा बायोडेटा करायचा.
<laughs>
कारण मी 10 वर्षे सरपंच पदावर राहिलो, कोणाच्या रुपयाच्या तुकड्यावरच्या आशेन नाही राहिलो.
बरोबर.
आज पण मला मान तेवढाच आहे द्वारलीमध्ये आणि याच्या पलीकडे पण राहण्यासाठी मी टिकवलेला आहे. कारण कोणाच्या टॅक्स पावतीचा 1 रुपया सुद्धा मी घेतलेला नाही.
100%. हम्म.
त्याच्यानंतर माझ्या पोटापाण्यासाठी माझ्या 2 मुली, माझी एक मिसेस आणि असा आम्ही चौघांचा परिवार माझा सुखी आहे.
हम्म.
माझ्या आजोबांनी ठेवलेली जागा जमीन करोडो रुपयाची तशीच आहे. आम्ही विकली ना, उलटे आम्ही लोकांची घेतली. त्याच्यात माझा व्यवसाय 2-3 धंदे आहेत माझे. माझ्या केबलचा व्यवसाय आहे, माझा फटाक्याचा लायसन आहे, माझा धाबा आहे, माझं लॉजिंग बोर्डिंग आहे. अजून त्याला काही कमी पडत असेल, काही कमी त्याला जर पाहिजे असेल तर त्यांनी फेस टू फेस माझ्यासमोर यावं विचारावं. मी पहिल्यापासून बोलत आलेलो आहे, मी जास्त रुपयाची शरद लावून माझा संसार दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करणार नाही. मी फक्त या बैलगाडी क्षेत्राचा एक नान कुठंतरी टिकवण्यासाठी माझ्या सासऱ्यांनी जो मला छंद लावून दिला समजा, तो छंद त्यांचा, माझा, माझ्या परिवाराचा सगळ्यांचा टिकवण्यासाठी माझा हा खेळ चालू आहे. मी कोणाच्या पैशासाठी मी लाखाची, 2 लाखाची, 50 हजाराची शर्यत लावत नाही. माझ्या जोडीला लावणारी पोरं असतील मी त्यांना उलटा शिवाय देऊन मी त्यांना लावायला कमी लावतो.
हम्म.
कारण कुठेतरी ती रक्कम हारल्याच्या नंतर चिडाचिड जास्त होतं, एकामेकावरती रागदोष करतात, यांनी सोडला नाही, त्याने हाकलली नाही, ह्या गोष्टी कुठेशीन तरी त्या टाळावा म्हणून कमी याची हाकलली, हरला तरी आपण तेच दुसऱ्या दिवसाला मैदानाला त्याच, आणि जिंकलो तरी पण आपण तेच, वापस दुसऱ्या मैदानाला त्याच.
जिंकलं.
म्हणजे ह्याच्यात आपल्याला कुठेही आपला संसार उद्ध्वस्त होण्याची लक्षणं नाही.
बरोबर. दादा, याच्यामध्ये पण मी बघितलं की अजून एक कारण आहे की आपला हरण्या मैदानात असल्यावर बरेचसे वेळेला जोड पण नाही होत, प्रत्येक वेळेस डिझेल खर्च आणि या गोष्टी होतात, त्याच्यामुळे मुंबई.
नाही, प्रत्येकाचा बैल प्रत्येक जण शर्यतीमध्ये हे जिंकण्यासाठी आलेला असतो, तो कोणी हरण्यासाठी काही कपाली गुलाल लावून तो मैदानात आलेला नसतो.
बरोबर.
तर त्यालाही असं वाटतं की बाबा मी अजून थोडीशी याच्या सुटेबल गाडी बघितली तर मी जिंकेन. किंवा एकाला प्रत्येकाला आज एक एक माणूस दरवेळेला मैदानात असतो, त्याला पण अंदाज आहे काहीतरी.
हम्म.
बरोबर माणूस अंदाज घेऊन गाडी पकडतो आणि तो त्याचा कार्यक्रम सक्सेस करतो. अशा पद्धतीत खेळला तर तो विजयाचा गुलाल आहे.
बरोबर. दादा, मी आता तुम्हाला जसं बोलले जाते की खरोखर दिलदार मनाचा राजा म्हणून, आता तुम्ही बोलला की गावात येऊन बघा, कारण का अक्षरशः गावात संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं की हरण्याचं किंवा तुमचं किती फॅन बेस आहे, कितीतरी लोक नंदीला ओवाळायला आली
आता कशाला ज्याने जे कमेंट करत असतील ना ते घरात बसूनच करत असतील, त्यांनी वापस बॅक डेटला जावा. थारचे मैदान ज्यावेळेस झाला त्याची मिरवणूक बघावी, अख्ख्या गावाने जल्लोष करून, अख्ख्या गावाने ट्रोल ही राष्ट्रपतीला पण केली जातं, पंतप्रधानला पण केली जातं, सर्वांनाच.
मला बघावी. हा, सर्वांना बरोबर.
जो करतो तो परत किती पाण्यात असतं ते आपण ओळखलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला उत्तर देण्याची काही गरजच पडत नाही ना.
100%.
ज्याने आपल्याला प्रश्न समोर विचारावा मी त्याला उत्तर द्यायला तयार आहे. आता तू जसं मला बाईटमध्ये विचारला, तुम्ही बाईटमध्ये मला काही कमेंटचे सांगितलं. आता आपल्याला जास्त करून ते नॉलेज आपल्याला नसल्यामुळं आणि आपण हे नसल्यामुळं आपण त्यांना काही याच्यात उत्तर देण्याची काही गरज नाही.
बरोबर आहे.
ज्याला कोणता प्रश्न विचारा त्याने समोर यावा, विचारावा. कोणाला पैसे बघायचे असेल तर त्यांनी यावा, पैसे बघावे.
100%.
कोणाला काही अजून कमी त्याला कुठेशीन तरी घर खर्चाला कमी पडत असतील या त्याला जेवायला पैसे नसतील तर त्यांनी माझ्याकडनं सांगावं ना की दादा मला आज जेवण नाही, मला जेवायला पैसे दे, मी त्याला जेवासाठी पण देईन, पण त्याला मी एक प्रकारे भुकाचे झोपून देणार नाही.
बरोबर आहे. 100%.
मी ह्याच वृत्तीचा माणूस आहे. मला जर एक भाकर असेल ना, मी अर्धी खाईन, पाहून मला ठेवीन, पण त्याच्यातून टोकरा मी त्याला देईन. तो कमिट करणाऱ्याला कुठं कमी पडली असेल ना त्यालाही देईन. तो सांगतो ना पैसे नाही, त्याने यावा मला सांगावा, दादा माझ्याकडनं चुकी झाली, मला 5-10 हजाराची मदत पाहिजे.
हम्म.
ज्या वेळेस नाही देईन ना त्यावेळेस त्यांनी मला सांगावं, पण माझ्या समोर येऊन मला त्यांनी सांगावं.
हम्म. दादा बघा, हरण्याच्या पावलावर पाऊल ठेवणारं वासरू दिसतंय, त्याच्या पल्लानुसार तर तसं वाटतंय की खरोखर वासरू त्या लेवलचा आहे. त्याच्याकडे बघता काय वाटतंय तुम्हाला आता?
बस वासरू पलत होता म्हणून मी खरेदी केला, वासराची पलताना किंमत दिली. वासराला घडवणं आता आपल्या हातात आहे, वासराला सांभाळणं आपल्या हातात आहे. वासरू कशा कशात पलवणं, कंच्या कंच्या बैलात पलवणं ते आपल्या हातात आहे.
हम्म.
त्यावेळेस तो मालक कुठेशीन तरी तो सक्सेस होऊ शकतो. नवीन वासरं 25-30-30 हजाराची घेतलेली आज टॉपच्या एक नंबरमध्ये पळतात. आपल्या मुंबई भागात कितीतरी चांगली बैल आहेत, म्हणजे ते अजून घाटावरती नाही पलवत, पण इथंशी ना आज टॉप टॉपला पळतात.
बरोबर. हम्म. हम्म.
स्वस्तात घेतलेली आहे. तो बिचारा त्यांनी त्याच्या पैसे पोटाला कुठेतरी आवक करून 50 हजाराचा कोणी घेतलेला आहे, कोणी 70चा घेतला, कोणी लाखाचा.
हम्म.
आज ती नामचीनमध्ये पळतात. म्हणजे त्याच्यात सगळे बैलांची नावं आता कोणाचे घेण्यापेक्षा अशी बरीच बैलं जी पळतात, आज ती त्यांची लाखोची करोडाची त्यांची प्रॉपर्टी झाली.
100%.
म्हणजे आज द्यायला गेले तर ते करोडाला आहे.
100%. हम्म.
त्याच पद्धतीत आपण विचार केला की एक छोटासा घेऊ, त्याला घडू, आणि त्यांनी जसं घडवलं तसं प्रत्येकाने घेऊन जर घडवला तर चांगल्यापैकी बैल तयार होतील, दोन पैसे त्यांना उत्पन्नाचा सोर्स तयार होईल. कुठेतरी आड अडचणीला कुठेतरी आपला एक तो बोलतात ना 24 कॅरेट
हम्म.
सोना.
तसं तो आपल्या जर गोठ्यात जर असला तर तुमच्यावर कोणती महा भयंकर संकट जर आला तर तुमचा जर पळणारा वासरू असेल तर तो कोणाही घेऊन तुम्ही तुमची पण अडचण भागू शकता, समोरच्याला पण आनंद करायला तो साजरी होतो.
दादा, अनुभव तुम्हाला खूप मोठा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये. या वासराच्या मागे मेहनत देखील तुमची तेवढी असेल. पलवण्याचं कसं काय ठरवलंय? कारण का आदत वय आहे आणि या वयामध्ये
अनुभव म्हणजे मी लहानपणापासून बैलगाडी शर्यती बघायला जात होतो. आज पण मला ती जुनी जुनी नावं आहेत ती चांगल्यापैकी आठवतात, कारण मी लहानपणी ती नावं ऐकलेली आहेत. म्हणजे नानू मुकादम झाला, मोहन राऊत झाला, SK, त्याच्यानंतर ओला पनवेलचे घरच झाले, असे भरपूर आहेत. म्हणजे ज्यांची ज्यांची नानक पावशे काटेमानवलीचे झाले, आपल्या इकडचे भालगावचे झाले, गजानन शेट यांची अशी चांगली चांगली बैलं पळणारी होती. तर त्या गाड्या बघायची मजा यायची. आणि ती आज पण नावं त्याच्यातून एक माणूस अजून तो तसा राहिलेला आहे आपल्या बैलगाडी क्षेत्राला, म्हणजे काका आपले डावलपारचे, की त्यांचा आवाज ऐकल्याच्या नंतर असं वाटतं की कुठं तरी आपण जुन्या कालच्या मैदानात आहोत.
जुने कालचे. <laughs> वा.
म्हणून त्या काकाला आपण हे करतो की तुम्ही तरी एक हात चांगला. आणि राहुल तर आता टॉप वनला तोही चांगल्यापैकी चालले, जे घाटावरती जशा पद्धतीने समालोचन तसा तो आपला करतो.
समालोचन.
आपली लोक पण आता कुठे तरी चांगल्यापैकी आणि त्या पद्धतीत आपण पहिल्यापासून बघत आलेलो आहे. कुठे तरी आपण छोटासा खेळ करायचा हे करून आज मी समजायचा 2013पासून या बैलगाडी क्षेत्रात आलो आणि एवढ्या दिवसाचा अनुभव बैल पालून काय बैलाला पाहिजे, कसा बैल घ्यायचा, ही खरेदी करत करत आपण आज सक्सेस झालेलो आहे.
काय बघून खरेदी केली दादा याची?
काय ना बैलाला मी पलताना बघितला होता कन्नडला, कन्नड केसरीला लखन आणि हरण्या पलाला गेलता.
पळताना पळ.
त्यावेळेस मी तिकडची बैलं पलताना फक्त गाडीवरती राहून बघितली. त्याच्यात गुज्जरला मी पलताना बघले. गुज्जर आणि सेमीला चाळीसगावचा राजा, तो राजा पण बकासूर यांच्यामध्ये चांगल्यापैकी टॉपला पळालेला.
हम्म.
तर त्याची गाडी फक्त एक फुटानी मार खाली गुज्जरची. आणि आत्ता त्या दिवशी बुलेटच्या मैदानाला सिन्नरला तेव्हा पण गुज्जर पळाला होता, त्यावेळेस पण पळताना बघितला. तेव्हा आपण बोलू या वासरावर कुठेतरी हे करू. तर मी गजानन शेठ म्हात्रेला घेऊन गेलो होतो, पण गजानन शेठ बोलला की आता दिवस राहिले नाही, बबलू शेठ तुला घ्यायचा तर घे, बघू आपण पुढच्या वर्षी.
हम्म.
आणि त्याला मी 100% पुढच्या वर्षाला बैलगाडी क्षेत्रात त्याला उतरवणार आहे.
हम्म.
त्यांनी रिझाईन दिलेला आहे, पण आम्ही त्याच्यावर भरपूर प्रेशर टाकून जे जुने गाडा मालक जे आहेत त्यांना सांगून आणि त्याला वापस एक कुठेतरी आपल्या मित्राला बैलगाडी क्षेत्रात घेऊन येणार.
हा. दादा, ते जुनी माणसं बघितले, एक मनामध्ये उत्सुकता पण लागलेली असते नाही का?
उत्सुकता कसा आणि असावा कुठेशीन तरी बैलगाडी सोडण्याचा त्यांनी विचार केला, चुकीचा केला. न्याय इकडे तिकडे कुठेशीन तरी होतो पंचांचा, ते आपण आज सगळीकडेच बघतो.
हम्म.
आणि त्याच्यात झाला असेल तर त्याच्यात एवढा रागमानाची गरज नाही.
हम्म.
पण आम्ही त्याला तो बैलगाडी शर्यतीचा छंद त्याला सोडून देणार नाही. त्याला वापस गरज पडली तर त्याला अजून दुसरी कोणती दावणीला आणून चार बैल हे करायला लावू, पण क्षेत्र त्याला सांभाळायला पाहिजे.
दादा, जास्त वेळ नाही घेणार. आता बघा, आपला सीझन तर संपताय, मग वासराचं म्हणजे गुज्जरचं कसं काय नियोजन कराल तुम्ही?
नाही, आपलं वासरू हा घरीच राहील, हरण्या आणि गुज्जर.
हम्म.
आपली स्वतःची टेम्पो आहे, येऊन जाऊन करून आणि आपल्याला आपल्या निगराणीत आता आपल्याला पण पावसाळ्यात काम काय, सर्व जे आहेत धंदे सर्व भाड्याने दिलेले आहेत, त्याच्यामुळे कुठेशीन तरी आपण त्यांच्या देखभाल करून आणि ते पण आपलं नाव करतील.
हा, बरोबर आहे. हा. तर पोटच्या पोराप्रमाणे तुम्ही सांभाळताय या नंदींना, या आपल्या हरण्याला बोला किंवा एक शिवा म्हणून होता, म्हणजे जवळ ठेवून प्रत्येक मी नेहमी बघतो की जेव्हा नंदी बैल नंदी आपला जो मैदानात येतो ना, तेव्हा त्याच्यासोबत आपला बबलू शेठ पण नेहमी सोबतच असतं. म्हणजे असं ना काय पाठवला पुढे किंवा काय.
तुम्हाला सांगतो, हरण्याने जी माझी ओळख करून दिली ती न विसरण्यासारखी, म्हणजे आयुष्यात आपण त्याला कधीच विसरू शकत नाही.
100%.
तो आपल्या आयुष्यात राहील तोपर्यंत. लहान लहान मुलं हात मिलवायला आपल्याला कुठं कार्यक्रमात गेलो का तुम्ही हरण्याचे मालक ना, आता आम्हाला फोटो काढायचा, आम्हाला लहान लहान मुलं हात मिलवायला आपल्याला, अजून आपल्याला काय पाहिजे याच्यात?
हम्म.
म्हणून तर बोललो ना, पैशासाठी आपण नाही, फक्त आपण नावासाठी, माझ्या मुलाच्या नावासाठी.
बरोबर.
पैशाला मी आज पण बोलतो, वायदीचा विषय नेहमीच माझ्यासारख्या गाय मालकाने तो विषय काढतच राहावा की वायदीला विरोध.
100%. हम्म.
जर वायदीत कमवायचे असते ना तर हरण्याने मला अजून भरपूर काही दिलं असतं, पण हरण्याने मला जे कोणाला नाही दिलं ना तेवढा मला दिले आणि त्याच्यात मी समाधानी आहे.
बरोबर आहे. 100%. नक्की दादा, शुभेच्छा. आज हा मैदान तर कॅन्सल होत आहे, पण कुठे ना कुठेतरी पुढच्या मैदानासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. हा जो वासरू बघा, मनात खोट नसलं ना की प्रत्येक नंदी आपल्या धावणीला लागतं, नाही का?
हो, आज तू मुलाखत घेतली एवढ्या पावसात गाडीत बसून, ठीक आहे.
नक्की शुभेच्छा तुम्हाला.
नवीन वासराची मुलाखत होती, तुला दिली. काही मी गोष्टी कोणाला जर राग रोष जर आला असेल बोलण्यात तर त्यांची पण मी यूट्यूबच्या मार्फत क्षमा मागतो. ज्याला चांगला वाटेल त्यांनी घ्यावा, ज्याला वाईट वाटेल त्यांनी यूट्यूब चॅनल बंद करून चांगल्यापैकी झोपावा आणि जेवावा, बाकी दुसरा काहीच नाही.
शुभेच्छा दादा.
Thank you.